जी व्यक्ती, जो माणूस एवढा निर्लज्जपणे गद्दारी करू शकतो, आपल्या नेत्याच्या सर्वात कठीण काळात त्याच्या पाठीत खंजीर खुपसू शकतो, खोटं बोलत फिरू शकतो, वीस वर्ष ज्यांच्याकडून तुम्ही सगळं ओरबाडून घेतलं त्याच व्यक्तीला तुम्ही दगा देऊ शकता. अशा व्यक्तीवर ह्या महिलांचा, ह्या महाराष्ट्राचा विश्वास बसू शकेल काय? आज तुम्ही जरा आरशात बघून जरा हा स्वतःला प्रश्न विचारा. खरं तर माझ्या मनात न्याय म्हणजे हाच आहे की त्या बलात्काराला दोन मिनिटं या महिलांमध्ये सोडून द्या. लाठीचार्जचा आदेश दिला कोणी होता? कारण पोलीस यंत्रणा जोपर्यंत तुम्ही आदेश देत नाही तोपर्यंत अशा मॉबवर कधी लाठीचार्ज करू शकत नाही. आणि हाच प्रश्न मी जेव्हा जरांगे साहेबांवर लाठीचार्ज झाला होता तेव्हा पण विचारलं होतं की तुम्ही एस पींची बदली केली असेल, तडकाफडकी अधिकाऱ्यांना बदललं असेल, पण एक सी एम आणि दोन डी सी एम मधला खरा जनरल डायर कोण हे अजून महाराष्ट्राला कळलेलं नाहीये, ते कळणं गरजेचं आहे. हे मिंदे सरकारवाले आपले कधी भाऊ होऊ शकतात का? लाडके भाऊ कधी होतील का? महिलांना विचारतोय मी आज. काल एक आमदार आहेत भाजपचे किसन कातोरेजी, त्यांनी सांगितलेलं आहे की हे सगळं पॉलिटिकल स्टंट आहे. मला वाटलं तिथे तरी थांबतील, मर्यादा पाळतील. आज घटनाबाह्य मुख्यमंत्री असे बोललेत. पण जगातला सर्वात मोठा पक्ष Bhajap, E D, I T, C B I, विश्वगुरु सगळं त्यांच्यासोबत. युक्रेनमधलं युद्ध थांबवलं होतं पापांनी, मणिपूरमध्ये बघितलं नाही पण युक्रेनमधलं थांबवलं होतं. हे सगळं असूनही आज भाजपा महाराष्ट्रात कितीवर आहे? किती खासदार आहेत भाजपाचे? नऊ. आणि आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आपले बारा खासदार चोरले, चाळीस चोरांना पळवलं, मुंबईसारख्या शहरामध्ये पन्नास नगरसेवक नेले, अनेक ठिकाणी नेते उपनेते नेले, आणि तरी देखील आपण पण कितीवर आहोत? हा चमत्कार आहे. हातात काही नव्हतं, साम दाम दंडभेद सगळं त्यांच्या हाती होतं. जे काही धन होतं, तन मन धन बोलतो, आपल्याकडे तन होतं आणि मन होतं, धन त्यांच्याकडे होतं. ठीक आहे, तुमच्याकडे जरी राहिलं तरी तन आणि मन आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण हा महाराष्ट्र आहे. इथे आम्ही धनाच्या समोर झुकत नाही ना दिल्ली समोर झुकतो. आम्ही इथे झुकतो ते आमच्या संतांसमोर झुकतो, आम्ही झुकतो ते आमच्या मावळ्यांसमोर झुकतो, आणि आम्ही झुकतो ते छत्रपतींसमोर झुकतो, नतमस्तक होतो त्यांना. पण आज जे चित्र आपल्याला दिसतंय महाराष्ट्रामध्ये ते हेच आहे की ही जी काही महाबिघाडी झालेली आहे, जे मिंदे सरकार आहे, जे खोके सरकार आहे, जे भाजप प्रणित खोके सरकार आहे, ह्यांची हकालपट्टी करतायत कधी जनता? ह्या ह्याच क्षणासाठी थांबलेले आहेत. भीती बघा त्यांच्या मनात किती आहे. मला तुम्ही सांगा जरा, ह्या शहरामध्ये शेवटची महानगरपालिकेची निवडणूक कधी व्हायला पाहिजे होती? फेब्रुवारी दोन हजार बावीस, बरोबर आहे? म्हणजे मुंबईसोबत, पुण्यासोबत, ठाण्यासोबत झाली का निवडणूक इथे? नाही झाली. म्हणजे महाराष्ट्र तुम्ही बघा, दोन हजार बावीस साली जेव्हा आपलं सरकार पाडलं या खोकेच्या लोकांनी, मिंदे सरकारने आपलं खो-, सरकार पाडलं. सरकार पाडल्यानंतर ना मुंबईत निवडणूक होऊ दिलेली आहे, ना पुण्यात निवडणूक होऊ दिलेली आहे, ना नागपूरमध्ये हो निवडणूक होऊ दिलेली आहे, ना नाशिकमध्ये निवडणूक होऊ दिलेली आहे, ना ठाण्यात जो त्यांचा गड समजतात तिथे न निवडणूक होऊ दिलेली नाही, ना कोल्हापूर, सोलापूर, वसई विरार, पनवेल कुठेही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झालीच नाहीये. म्हणजे तुम्ही विचार करा जनतेचे काय हाल आहेत. आज पण येताना बघत होतो मी, गल्ली गल्लीत जात असताना इथे येताना काही वळणाच्या गल्ल्या होत्या, कुठे कचरा पडलाय, कुठे खड्डे आहेत, आणि खड्डे बुजवणार तरी कोण? कारण आज जर स्थानिक नगरसेवक नसतील तर जनता म्हणून आपण हे विषय जाऊन घेऊन जाणार कोणाकडे, हा प्रश्न असतोच. आमदार आमदारांचे विषय बघत असतात, खासदार दिल्लीचे विषय बघत असतात, मतदारसंघाचे विषय बघत असतात. आता ह्या दोन वर्षात आम्हाला सगळ्यांना आमदारांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विषयात हात घालायला लागलेला आहे, कारण नाईलाज आहे. आज आपण पाहतोय प्रशासक म्हणून जे म्युनिसिपल कमिशनर सगळीकडे काम करत आहेत, बट्ट्या बोळ झालेला आहे कामाचा, चोथा झालेला आहे कामाचा, कुठेही काम सरळ मार्गाने होत नाहीये. प्रशासकाच्या माध्यमातून मिंदे सरकार असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्री असतील, म्हणजे स्वतः अलीबाबा असतील, हे सगळे महाराष्ट्र लुटायला निघालेले आहेत. आज मी तुम्हाला शब्द देतोय, ज्या दिवशी इथे निवडणुका होतील त्या दिवशी आपलं सरकार बसेल आणि त्या दिवशी सरकार बसल्यानंतर पहिलं काम आपलं हेच असेल की आणि ज्या ज्या शहराला लुटलेलं आहे त्या त्या अधिकाऱ्यांना आणि त्या त्या मंत्र्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय पण थांबायचं नाही. हा महाराष्ट्र आपण लुटू द्यायचा नाही, हा आपला महाराष्ट्र आहे. आपण जे लढत आहोत ते महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहोत, आपण लढत आहोत त्या महाराष्ट्राच्या आत्मासाठी लढत आहोत, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढत आहोत. पण आज आपण पाहतोय जी काही परिस्थिती आपल्या राज्याची करून ठेवली आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका दोन वर्षात होऊ दिलेल्या नाही आहेत, रस्त्यात खड्डे असतील, पाणी कुठे तुंबत असेल, कचरा साचत गेलेला आहे, शाळांची जी परिस्थिती होत चाललेली आहे, म्युनिसिपल हॉस्पिटलची परिस्थिती होत चालली आहे. पण आपण जायचं तर कोणाकडे जायचं? वॉर्ड ऑफिसर अनेक ठिकाणी नेमले नसतात, प्रशासकाचे दरवाजे बंद असतात आणि मिंदेंकडे तर पोहोचूच शकत नाही. जर तुम्ही खोके घेऊन गेलात आणि सांगितलं मी महाराष्ट्राला धोके देईन तर तुम्ही मिंदेंकडे पोहोचू शकता. तुम्ही सांगितलं महाराष्ट्राच्या हिताचं बोलत आहे तर तुम्ही मिंदेंपर्यंत पोहोचू शकत नाही. ही आज परिस्थिती आहे, दुर्दैवी परिस्थिती आहे. आज परिस्थिती ह्या महाराष्ट्राची काय चालली आहे? आपण आता मी येताना पाहत होतो, वाजे साहेब हा आपल्याला दिल्लीत विषय घ्यायलाच लागेल आणि आपण घेतलेला आहे विषय, तरी देखील आता काहीतरी मोठा विचार करायला लागेल. जे तीन महत्त्वाचे महामार्ग आहेत आपल्या राज्यामध्ये, मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, कधीतरी ह्या गद्दारांनी ह्या रस्त्यावरनं पळून गेले असते गुवाहाटीला तर कळला असता हा रस्ता कसा आहे. पण आज मी सांगतो इथे गडकरी साहेब कधीतरी आमच्या रस्त्यांवर या, तुमच्याचकडे हे खातं आहे, किती वाट लागली ह्या रस्त्यांची जरा पहा. कदाचित तिथे हाड वैद्यांचं दुकान सुरू करायला लागेल, दवाखाना सुरू करायला लागेल, अशी परिस्थिती आहे. पण ट्रॅफिक हा वाढत चाललेला आहे, मध्ये कुठे नेटवर्क नसतं, रस्ते एवढे भयानक झालेले आहेत, महामार्ग असतील, राज्याचे महामार्ग असतील, राष्ट्रीय महामार्ग असतील, आपल्या शहरातले रस्ते असतील, भयानक परिस्थिती उद्भवत चाललेली आहे. पण आज ह्या रस्त्यांकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये, कारण मिंदे सरकारचं एकच लक्ष आहे की प्रत्येक दिवस तो आपला, प्रत्येक दिवस तो कॉन्ट्रॅक्टरचा, आणि कॉन्ट्रॅक्टरकडून मलाई काढतोय कधी आणि महाराष्ट्राला धोके देतोय कधी.
पण आज महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्याची निवडणूक नाही, तसं काल परवाकडे जर आपण पाहिलं असेल तर निवडणूक आयोगाची देखील एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेत दोन राज्यांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, जाहीर झालेल्या आहेत. जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झालेली आहे जिथे सहा वर्ष निवडणूक घेतली नव्हती, आणि हरियाणामधली निवडणूक जाहीर झालेली आहे, पण महाराष्ट्राची निवडणूक अजूनही जाहीर झालेली नाही. महाराष्ट्राची निवडणूक जाहीर झालीच नाही. आपल्याला वाटलं होतं की झारखंड असेल, हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल, जम्मू काश्मीर असेल, ह्या चारच्या चार निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातील, साधारणपणे ह्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये घेतल्या जातील आणि त्या निवडणुका करून आपण आपल्या कामाला मोकळी होऊ. ह्या महाराष्ट्राला जे संकट आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे, अवकाळी सरकार आपल्या जे डोक्यावर बसवलेलं आहे ते कधी ना कधीतरी दूर होईल. जे लुटणारे आपल्या डोक्यावर बसवलेले आहेत भाजपचे लोक, ते कधी ना कधी आपण पळवू शकू, पण अजून ते होऊ शकलेलं नाही. कारण ज्या प्रकारे मिंदे सरकारच्या मनात स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दल एक भीती बसली की निवडणूक आपण हरू, निवडणूक आपण हरू, आणि त्याच कारणामुळे आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात देखील निवडणुका लांबवल्या गेलेल्या आहेत. निवडणुका ज्या ह्या ऑक्टोबरमध्ये व्हायला पाहिजे होत्या त्या देखील त्यांनी पुढे ढकललेल्या आहेत. या सरकारला आता नैतिक कुठचंही कारण राहिलं नाहीये निवडणुका पुढे ढकलण्याचं, नैतिकता राहिलीच नाही. तुम्ही कुठच्या अधिकाऱ्यांनी बसताय त्या सरकारमध्ये मला सांगा, ज्या महाराष्ट्राने तुम्हाला नाकारलेलं आहे, ज्या महाराष्ट्राने भाजपाला नाकारलेलं आहे, ज्या महाराष्ट्राने फुटलेल्या मिंदेंना नाकारलेलं आहे, ज्या महाराष्ट्राने फुटलेल्या राष्ट्रवादीला नाकारलेलं आहे, कुठच्या अधिकाऱ्याने तुम्ही सरकार चालवताय? एक दिवस पण तुमचा असू शकत नाही. खरं तर राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे होतं, पण निवडणुकीला सामोरे जाण्याची हिंमत नाही. म्हणून प्रत्येक दिवस हा आपला, प्रत्येक दिवस हा कॉन्ट्रॅक्टरचा, प्रत्येक दिवस लुटण्याचा महाराष्ट्राचा, हे त्यांनी ठरवून महाराष्ट्राला लुटायला घेतलेलं आहे. आणि लुटायचं ते कसं लुटायचं, लुटायचं ते किती लुटायचं? कुठेतरी लाज असायला पाहिजे, कुठेतरी खद्द असायला पाहिजे, कुठेतरी एक शरम असायला पाहिजे, पण ती न ठेवता आपण पाहतोय प्रत्येक गोष्ट आज एवढी भयानक वळणावर निघालेली आहे. प्रत्येक प्रत्येक विषय जो एका भयानक वळणावर निघालेला आहे. तुम्ही मला सांगा, इथे मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत, जरा हात वरती करून दाखवा मला महिलांनी, जरा मूठ दाखवा, तुमची ताकद दाखवा. आज मी तुम्हाला विचारत आहे की आपल्याला जे लाडकी बहीणमधून पैसे पाहिजेत की आपल्याला सुरक्षा पाहिजे, हे तुम्ही ठरवायचं आहे. हा फार महत्त्वाचा विषय, हा फार मोठा विषय आहे महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या आत्मेसाठी फार महत्त्वाचा विषय. मी जे सांगतोय ते विचार करा. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण त्यांना आत्ता आठवले दोन अडीच वर्षानंतर ह्यांना बहिणी आठवल्या. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेव्हा जेव्हा आपण आंदोलन केली असतील, जेव्हा जेव्हा ह्या महाराष्ट्रात महिलांवर अत्याचार झाले असतील, बलात्कार झाले असतील, कधीही बहिणी आठवल्या नाहीत.
खरं तर तसं पाहिलं गेलं तर सुरुवातीपासून आम्ही ओर-, ओरडतोय, सुरुवातीपासून आमचं आंदोलन सुरू आहे, सुरुवातीपासून आम्ही हाच विचार घेऊन पुढे आलेलो आहे की ज्या सरकारमध्ये, ज्या मंत्रिमंडळामध्ये दोन असे मंत्रिमंडळात बैठ-, मंत्री बसवलेले आहेत, एक ज्यांनी महिलांवर भयानक अत्याचार करण्याचे आरोप आहेत, उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये आपण त्यांची हकालपट्टी केली होती. उद्धव साहेबांनी सांगितलं होतं तुमचे आरोप झाले, गेट आउट, तुमच्यासारखी व्यक्ती आम्हाला नको आहे. त्याच माणसाला ह्यांनी मंत्रिपदावर बसवलेलं आहे. हे असे लोक तुम्हाला भाऊ तुमचे वाटू शकतात का? वाटू शकतात का? दुसरे मंत्री असे आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुळेंना, चला एक मिनिट विचार बाजूला ठेवा की त्या खासदार आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या ते नेते आहेत, पण ज्या भयानक शिव्या सुप्रियाताईंना त्यांनी टीव्हीवर दिल्या, टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर दिलेल्या आहेत, त्यांना देखील त्यांनी मंत्रिमंडळात बसवलेलं आहे. तुम्ही मला सांगा, असली लोकं तुमचे भाऊ कधी होऊ शकतात का? अहो, जे लोकं, जो भाजपा ज्यांनी एका बलात्काराचं गुजरातमध्ये औक्षण केलं, त्याचं स्वागत केलं, त्याला मोठ्या मिरवणुकीत नेलं, का तर त्यांनी बिल्किस बानोचा बलात्कार केला. जे ज्याच्यावर बलात्कार झालेला आहे तिची जातपात धर्म न बघता त्या बलात्काराला फाशीच झाली पाहिजे, हा खरा भाऊ आहे. पण आज निवडणुका आलेल्या आहेत आणि म्हणून सगळीकडे सांगतायत, आणि म्हणून म्हटलं तर आणि म्हणून माझं वेगळं ना, त्यांचं आणि म्हणून तसं नाहीये. पण आज त्यांना सांगतायत, आत्ता जाहीर केलं दीड हजार रुपये आम्ही देऊ, नंतर सांगतायत परत जर आम्ही निवडून आलो तर जास्ती देऊ. घटनाबाह्य मुख्यमंत्री महोदय, मी तुम्हाला सांगत आहे, हिंमत असेल तर वाढीव आत्ताच द्या, खोटं बोलू नका. तुमच्यावर विश्वास या महाराष्ट्राचा नाही आहे. जी व्यक्ती, जो माणूस एवढं निर्लज्जपणे गद्दारी करू शकतो, आपल्या नेत्याच्या सर्वात कठीण काळात त्याच्या पाठीत खंजीर खुपसू शकतो, खोटं बोलत फिरू शकतो, वीस वर्ष ज्यांच्याकडून तुम्ही सगळं ओरबाडून घेतलं त्याच व्यक्तीला तुम्ही दगा देऊ शकता. अशा व्यक्तीवर ह्या महिलांचा, ह्या महाराष्ट्राचा विश्वास बसू शकेल काय? आज तुम्ही जरा आरशात बघून जरा हा स्वतःला प्रश्न विचारा. घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना मी आज देखील सांगत आहे की येणारं सरकार आमचं आहे आणि आमच्या बहिणीला आम्ही वाढीव लाडली बहिणातून देऊच, पण सुरक्षा देखील देऊ. आणि जो कोणी बलात्कार करतो, खरं तर माझ्या मनात न्याय म्हणजे हाच आहे की त्या बलात्काराला दोन मिनिटं या महिलांमध्ये सोडून द्या. दोन मिनिटं तर कालच्या ब-, बदलापूरच्या रेल्वे स्टेशनमध्ये सोडून द्यायला पाहिजे होतं. पण किती भयानक प्रकार आहे, किती विचित्र प्रकार आपल्या महाराष्ट्रात झाला. तीन की चार वर्षाच्या त्या मुलीवर, कुठच्याही महिलेवर, खरं तर कुठचाही वयोगट असो, असे प्रकार झालेच नाही पाहिजेत. जो झा-, असा प्रकार झाला तर त्याला भर चौकात अटकवलं पाहिजे. पण हा प्रकार जो झालेला आहे, तीन की चार दिवस एफ आय आर घेतली नाही. बरं, एफ आय आर घेताना देखील त्या महिलेला, प्रेग्नंट महिला होती, गरोदर महिला होती, तिला दहा तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं. आणि कुठे ना कुठेतरी काल लोक उत्स्फूर्तपणे आंदोलन करायला लागली तर त्याच्यावर लाठीचार्ज झाला. किती निर्दयी प्रकार ह्या महाराष्ट्रात सुरू झालेला. लाठीचार्जचा आदेश दिला कोणी होता? लाठीचार्जचा आदेश दिला कोणी होता? कारण पोलीस यंत्रणा जोपर्यंत तुम्ही आदेश देत नाही तोपर्यंत अशा मॉबवर कधी लाठीचार्ज करू शकत नाही. आणि हाच प्रश्न मी जेव्हा जरांगे साहेबांवर लाठीचार्ज झाला होता तेव्हा पण विचारलं होतं की तुम्ही एस पींची बदली केली असेल, तडकाफडकी अधिकाऱ्यांना बदललं असेल, पण एक सी एम आणि दोन डी सी एम मधला खरा जनरल डायर कोण हे अजून महाराष्ट्राला कळलेलं नाहीये. ते कळणं गरजेचं आहे, कळणं गरजेचं आहे. आमचं सरकार सांगेल कोणी हा आदेश दिला होता. कुठे होते काल फडणवीस साहेब जे गृहमंत्री आहेत राज्याचे, काल बदलापूरमध्ये जेव्हा आंदोलन चाललं होतं बसले होते दिल्लीमध्ये, दिल्लीमध्ये बसले होते, राजकारणासाठी बसले होते, स्वतःसाठी काहीतरी मागायला गेले होते. काल बदलापूरमध्ये जाण्याची हिंमत होती का? काल घटनाबाह्य मुख्यमंत्री कुठे होते? परवाकडे पौर्णिमा होती, शेतावर होते. बघा, माहिती काढा, त्यांची शेत तर जबरदस्त काहीतरी सुपर शेतकरी होती. आता येताना मी इथे सह्याद्री ॲग्रोला जाऊन आलो. त्यांचं काम जे आहे ते तुफान आहे, अफाट काम केलेलं आहे, खूप शेतकऱ्यांनी त्यांनी मदत केलेली आहे. पण माझा एक प्रश्न त्यांना विचारायचा राहिला की असं काय आहे रसायन जे आपले मुख्यमंत्री महोदयांच्या शेतात आहे की फक्त पौर्णिमेला आणि अमावस्येला शेतात जायला लागतं, बाकी कधी जाऊन चालत नाही. पण काल गृहमंत्री कुठे होते? दिल्लीत बसले होते. मुख्यमंत्री घटनाबाह्य कुठे होते? शेतावर बसले होते. काल ज्या महिलांवर तिथे ज्या स्थानिक आंदोलकांवर लाठीचार्ज झालेला आहे त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली आहे का? तिथे ते एक स्थानिक त्यांचे मिंदे गटातले नेते आहेत वामन म्हात्रे, त्यांनी काय सांगितलं माहितीये का? इथे पत्रकार महोदय आलेत, सगळे पत्रकार मित्र आलेत. एका पत्रकार महिलेला त्यांनी विचारलं, तू असा प्रश्न का विचारतेस, तू एवढं रिपोर्टिंग का करते, तुझा काही रेप झालाय का? हे मिंदे सरकारवाले आपले कधी भाऊ होऊ शकतात का? लाडके भाऊ कधी होतील का? महिलांना विचारतोय आम्ही आज, होऊ शकतात का? तुम्ही यांना कधी माफ करू शकता का? काल एक आमदार आहेत भाजपचे किसन कातोरेजी, त्यांनी सांगितलेलं आहे की हे सगळं पॉलिटिकल स्टंट आहे. मला वाटलं तिथे तरी थांबतील, मर्यादा पाळतील. आज घटनाबाह्य मुख्यमंत्री असे बोललेत, दाढी खाजवत बोललेले आहेत की हे सगळं पॉलिटिकल आहे, तिथे मोजा की कोण कुठे होतं, काय होतं, मोजा ना कोण काय होतं. पण मोजण्याच्या आधी पहिलं त्या महिलेला एफ आय आर दाखल करण्यामध्ये किती तास गेले आणि का गेले ते पहिलं मोजून दाखवा. माफी मागा त्या महिलेची, माफी मागा माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांची, माफी मागा माझ्या महाराष्ट्राची की तुम्ही महाराष्ट्राला बदनाम करत आहात.
आणि आज काहीतरी अजून विचित्र प्रकार कळलेला आहे मला की काल जे तिथे आंदोलक होते तीनशे आंदोलकांवर एफ आय आर टाकलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, विचार करा, ज्या महिलेला स्वतःच्या मुलीसाठी एफ आय आर टाकायची होती, एफ आय आर नोंद करायची होती, तिला दहा तास बसवलं चार दिवसानंतर. पण काल ज्यांनी आंदोलन केलं त्या महिलेसाठी, त्या तीन वर्षाच्या मुलीसाठी, चार वर्षाच्या मुलीसाठी, त्यांच्यावर लगेच एफ आय आर टाकले गेल्या, तीनशे लोकांवर एफ आय आर टाकले गेल्या आणि त्यांची कस्टडी, जो बलात्कारी की जो कोण तो माणूस आहे ना, काय त्याचं नाव मला माहीत नाही, ते, अंकुश की काय त्याचं नाव आहे, त्याच्यापेक्षा जास्ती त्याला कस्टडी मिळालेली. हा कुठचा न्याय चाललेला आहे, कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? ही लढाई जी आहे ही विचार करा तुम्ही, ही आपल्या लोकसभेनंतर थांबलेली नाहीये, ह्या लढाईची सुरुवात आत्ता झालेली आहे. कदाचित आपल्याला वाटलं असेल की झालं, लोकसभा जिंकलो, लोकसभा जिंकलो म्हणजे विजयच आहे. ज्या पक्षाला वाटत होतं चारसो पार जाणार, त्यांचे दोनशे बहात्तर पण आले नाही, त्यांना दोनशे चाळीस वर खेचला. हा आपला मोठा विजयच आहे, हा देशाचा, लोकशाहीचा आणि संविधानाचा विजय आहे. आंबेडकर प्रेमी जनतेचा हा विजय आहे. पण आज ही लढाई थांबलेली नाही, कारण या महाराष्ट्रामध्ये देखील संविधानाला बाजूला करण्याचा पूर्णपूर प्रकार चालू आहे, दोन वर्षापासून सुरू आहे. ज्या मिनिटाला एक अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेलं, एक घटना बाह्य सरकार, एक महाराष्ट्र द्वेष्टे सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेलं, त्या मिनिटापासून संविधानाची लढाई आपली सुरू आहे. आपल्याला आठवत असेल उद्धव साहेबांनी त्यावेळी सभा देखील घेतली होती, वज्रमूठ संविधान रक्षणाची. ही सभा महाराष्ट्र स्वाभिमान सभा जरी असली, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी असली, तर ही सभा त्या संविधानासाठी पण लढत आहोत आपण. कारण इथे जर पुन्हा एकदा त्यांना जिंकून दिलं तर हा जो अन्याय आपल्या डोक्यावर बसवलेला आहे हा कायमचा आपल्या डोक्यावर राहील. आज महिलांचा विषय जसा आहे तसं शेतकऱ्यांचा विषय तर आहेच. याच नाशिकमध्ये आंदोलन झालं होतं की कांद्याची निर्यात बंदी गुजरातमध्ये पहिली हटवली, मग महाराष्ट्रात हटवली. का अन्याय ह्या महाराष्ट्रावर होत आहे? का असा राग तुमचा माझ्या महाराष्ट्रावर आहे की सगळं काही गुजरातला मिळत आहे पण महाराष्ट्राला कमीत कमी मिळणार? तुम्ही मला सांगा, जसं शेतीमध्ये हे सगळं होत असताना उद्योग क्षेत्रात ह्या नाशिकमध्ये मोठ्या एम I D C आहेत. तुम्ही मला सांगा ह्या दोन वर्षामध्ये, आणि हे कदाचित तुम्हाला वाटत असेल की अरे हा आदित्य परत परत तेच काय सांगतोय, पण तरुण मला जे दुःख झालंय तरुण मनाला ते हेच आहे की आज अनेक तरुण तरुणी मला भेटत असतात, मी त्यांना विचारतो तुमच्याकडे नोकऱ्या आहेत का, रोजगार आहे का? मला सांगतात ते नाही आदित्यजी, आम्ही रोजगार शोधत आहोत. आत्ता गाडीमध्ये मला एक बातमी कळली की एक इंजिनियर चोवीस वर्षाचा, चोवीस की पंचवीस वर्षाचा घर सोडून गेलेला आहे, मोबाईल घरी सोडून गेलेला आहे. का? तर त्याला नोकरीच मिळत नाही आहे महाराष्ट्रामध्ये. आणि सरकारने काय स्कीम आणली आहे, इथे नाही जर्मनीमध्ये तुम्हाला आम्ही नोकऱ्या देऊ. म्हणजे काय हा प्रकार सुरू आहे? जर्मनीमध्ये जायला तुम्हाला व्हिसा देणार कोण? तुम्हाला जर्मन भाषा येणार का? शिकायला किती वर्ष लागणार? हे सगळं करायच्या ऐवजी जर्मन कंपन्यांना महाराष्ट्रात बोलवा. तुम्ही जे पाठवताय गुजरातमध्ये, वेदांता फॉक्सकॉन पाठवलं होतं कुठे? गुजरात. बल्क ड्रग पाठवलं होतं गुजरात, मेडिकल डिव्हाइस पार्क गुजरात, सगळं काही गुजरात. मग आमचा महाराष्ट्र जाणार कुठे? आमचं आमचा महाराष्ट्रासाठी लढणार कोण? आज मी तुम्हाला विचारत आहे, तुम्ही या लढाईसाठी तयार आहात का?
कारण आज आता फसून चालणार नाहीये, अनेक योजनांचा पाऊस पाडतील. मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, लाडली बहिणाची योजना ती आपण थांबवणार नाही, उलट आपलं सरकार येणारच आणि वाढीव देऊ, पण त्याच्यासोबत सुरक्षा देखील देऊ.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.